वीस नोव्हेंबर रोजी कोल्हापूर महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी जाहीर झाली, पण एका प्रभागातील हजारो नावं दुसऱ्याच प्रभागात घुसडल्याचं दिसून येत आहे. शिवाय महापालिका प्रशासनानं बत्तीस हजार दुबार नावं असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे मोठ्या संख्येनं हरकती येत आहेत. त्यामुळे हरकत अर्ज स्वीकारण्याची मुदत सात ते दहा दिवसांनी वाढवावी अशी मागणी प्रमुख राजकीय पक्षांनी केली आहे. महापालिका प्रशासन मनुष्यबळ वाढवून मतदार यादीत दुरुस्ती करेल असं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी स्पष्ट केलंय. त्यासाठी मुदतवाढ मिळावी अशी मागणी निवडणूक आयोगाकडे करणार असल्याचं के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. दरम्यान आज दिवसभरात पंचवीस हरकती दाखल झाल्या असून आजवर एकूण त्रेसष्ट हरकती आल्या आहेत. कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी जाहीर झाली. त्यामध्ये असंख्य त्रुटी आहेत. प्रभाग बदलातील विसंगती, दुबार नोंदी तसंच ग्रामीण भागातील मतदाराची चुकीची नोंद दिसत आहे. एका प्रभागातील हजारो नावं दुसऱ्या प्रभागात गेल्यानं मतदार यादीतील घोळ वाढतच चाललाय. शिवाय एकत्र हरकती दाखल करून घेण्यास महापालिका प्रशासनानं नकार दिलाय. त्यामुळे काँग्रेस, ठाकरे शिवसेना, शिंदे शिवसेना, आम आदमी पक्ष आणि इच्छुक उमेदवारांनी महापालिकेच्या मतदार यादीवर तीव्र आक्षेप घेतलाय. आज ठाकरे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगोले यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांची भेट घेऊन निवेदन दिलं. एका प्रभागातील नाव दुसऱ्या प्रभागात गेल्यास फक्त हरकतींचे I D proof तपासावेत. दुसऱ्या प्रभागातील नावं अन्य प्रभागात आल्यास अशा हरकती स्वीकारून त्यांची पडताळणी करावी अशी मागणी रविकिरण इंगोले यांनी केली आहे. यावेळी सुनील मोदी, विशाल देवकुळे, प्रतिज्ञा उत्तुरे उपस्थित होते. माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या शिष्टमंडळानं मतदार यादी घोळाबाबत प्रशासकांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. सध्या प्रसिद्ध झालेली मतदार यादी गोंधळात टाकणारी असून इच्छुक उमेदवार आणि नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करणारी आहे. यादी तयार करताना झालेल्या अक्षम्य चुकांमुळे लोकशाही प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय असा आरोप करण्यात आला. प्रशासनानं वेबसाईटवर प्रसिद्ध केलेल्या मतदार याद्या वाचण्यायोग्य नाहीत. एका प्रभागातील तीस हजारपेक्षा जास्त नावांच्या यादीतून मतदार शोधणं कठीण आहे. तसंच सूचना आणि हरकतींसाठी दिलेली मुदत अपुरी आहे. त्यामुळे हरकत घेण्याची मुदत सात ते दहा दिवसांनी वाढवावी अशी मागणी भूपाल शेट्टे यांनी केली. तर शिंदे शिवसेनेचे शारंगधर देशमुख यांनीही महापालिकेच्या प्रारूप मतदार यादीवर आक्षेप घेतलाय. एका मतदारसंघातील हजारो नावं इतर प्रभागात गेल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संभ्रम आहे. एका प्रभागात वीस हजार मतं तर दुसऱ्या प्रभागात तीस हजार मतं असा गोंधळ आहे. तरी संबंधित बी एल ओ आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडून पुन्हा मतदार याद्या तयार कराव्यात अशी मागणी शारंगधर देशमुख यांनी केली. यावेळी प्रकाश नाईक नवरे, दिगंबर फराकटे यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
त्याचवेळी आम आदमी पक्षानंही प्रारूप मतदार याद्या दुरुस्त करून पुन्हा प्रसिद्ध कराव्यात अशी मागणी केली आहे. महापालिकेच्या बूथस्तरीय अधिकाऱ्यांनी योग्य पद्धतीनं काम केलं नसल्यानं मतदार याद्यांमध्ये मोठा घोळ झाल्याचा आरोप आपच्या पदाधिकाऱ्यांनी केला. मतदार यादी तयार करताना मान्यताप्राप्त पक्षाच्या बी एल ओची मदत घ्यावी, सामूहिक हरकती स्वीकाराव्यात अशी मागणी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडे केली. यावेळी उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे उपस्थित होते. दरम्यान प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी मतदार यादीतील घोळांबाबत आलेल्या तक्रारी गांभीर्यानं घेत प्रत्यक्ष जागेवर जाऊन मतदार यादींची पडताळणी केली जाईल असं स्पष्ट केलं. तसंच बत्तीस हजारपेक्षा जास्त दुबार मतदार असतील तर त्यांचीही पडताळणी केली जाईल. केवळ बी एल ओवर अवलंबून न राहता घरफाळा पाणीपुरवठा विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मदत घेऊन मतदार यादी दुरुस्त करू. तसंच अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडे मुदतवाढ मागू असा खुलासा केला. आज दिवसभरात पंचवीस हरकती दाखल झाल्या असून आजवर एकूण त्रेसष्ट हरकती दाखल झाल्या आहेत.